नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Chala Shikuya Share Bazaar या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत शेअर मार्केटमध्ये beginners म्हणजेच नवीन गुंतवणूकदार जे सर्वात जास्त चुका करतात त्या. शेअर मार्केटमध्ये सुरुवातीला केलेल्या या चुका आपल्याला मोठ्या तोट्यात नेऊ शकतात, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि या चुका टाळून आपल्या गुंतवणुकीचं रक्षण करा. नवीन गुंतवणूकदारांची पहिली मोठी चूक म्हणजे जलद श्रीमंत होण्याची अपेक्षा. लोकांना वाटतं की आज पैसे लावले की उद्या दुप्पट होतील, पण मार्केट म्हणजे लॉटरी नाही आहे. हा लाँग टर्म पेशन्सचा गेम आहे. उदाहरणार्थ, इंट्राडे ट्रेडिंग करून काही लोक पटकन पैसा कमावतात, पण त्याच वेगाने गमावतात सुद्धा. मार्केटमध्ये क्विक मनी नाही, वेल्थ तयार होतो तो डिसिप्लिन आणि वेळ यांच्या मदतीने. दुसरी चूक म्हणजे सगळ्यांकडे मिळणाऱ्या Tips, अफवा आणि व्हॉट्सॲप मेसेज यावर गुंतवणूक करणे. बरेच लोक सांगतात की हा शेअर घे, तो रॉकेट होणार आहे, पण सत्य हे असतं की अशा टिप्सवरून गुंतवणूक केल्याने नुकसानच जास्त होतं. नेहमी आपलं स्वतःचं रिसर्च करा, फंडामेंटल्स आणि ॲनालायसिस पाहूनच निर्णय घ्या. मार्केट वर जातो तेव्हा लोभाने खरेदी करणे आणि खाली येतो तेव्हा भीतीने विकणे ही सर्वात मोठी भावनिक चूक आहे. उदाहरणार्थ, दोन हजार वीसच्या कोविड क्रॅशमध्ये बऱ्याच लोकांनी घाबरून शेअर्स विकले आणि काही महिन्यातच मार्केटने मोठी रॅली दिली. फिअर आणि ग्रीडवर नियंत्रण ठेवलं तर तुम्ही दीर्घकाळात नफा कमवू शकता. अनेक नवीन गुंतवणूकदार एकाच शेअरमध्ये किंवा एकाच सेक्टरमध्ये सगळी गुंतवणूक करतात. जर त्या कंपनीला किंवा सेक्टरला फटका बसला तर सर्व पैसे बुडतात. सगळे अंडे एकाच टोपलीत ठेवू नका. Diversification म्हणजेच रिस्क कमी करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. शेअर बाजारात सतत खरेदी विक्री करून पटकन पैसा कमवता येतो असा गैरसमज अनेकांना असतो, पण ओव्हर ट्रेडिंगमुळे ब्रोकरेज चार्जेस, टॅक्सेस आणि चुकीचे डिसिजन्स वाढतात. कमी पण क्वालिटी स्टॅक्स स्टॉक्समध्ये गुंतवा आणि दीर्घकाळ ठेवा. नवीन लोक शॉर्ट टर्ममध्ये फास्ट रिटर्न्स शोधतात, पण मार्केटचं खरं सौंदर्य लाँग टर्ममध्ये आहे. वॉरेन बफेट, राकेश झुनझुनवाला यांना सक्सेस ओव्हरनाईट आलेलं नाही आहे. त्यांनी पेशन्स आणि लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटनेच वेल्थ तयार केलेली आहे. पाच ते दहा वर्षांचा विचार करूनच गुंतवणूक केली पाहिजे. नवीन गुंतवणूकदार स्टॉप लॉस सेट करत नाहीत, परिणामी छोटं नुकसान मोठ्या नुकसानीत बदलतं. उदाहरणार्थ, एखादा शेअरमध्ये पाच टक्के तोटा थांबवला असता तर कदाचित तीस ते चाळीस टक्के नुकसान टळलं असतं. प्रत्येक ट्रेड किंवा शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये स्टॉप लॉस लावणं अनिवार्य आहे.
मार्केटमध्ये उतरायच्या आधी बेसिक ज्ञान असणं खूप महत्त्वाचं आहे. पण बरेच Beginners Tips, मित्रांचे सल्ले किंवा सोशल मीडियावरून थेट गुंतवणूक करतात. आधी बेसिक शिका. इंडेक्स म्हणजे काय, पी ई रेशिओ म्हणजे काय, फंडामेंटल ॲनालायसिस, टेक्निकल ॲनालायसिस याची थोडीशी माहिती तरी असली पाहिजे. Beginners बहुतेक वेळा लमसम गुंतवतात, पण डिसिप्लिन ठेवण्यासाठी एस आय पी हा सर्वोत्तम मार्ग आहे. एस आय पीमुळे मार्केट वर गेला तरी फायदा होतो, खाली आला तरी फायदा होतो, कारण ॲव्हरेज प्राईस मिळतो. एस आय पी हा नवशिक्यांसाठी सर्वात सुरक्षित पर्याय आहे. तर मित्रांनो, या होत्या नवशिक्यांच्या सर्वसामान्य चुका. क्विक मनीचा मोह, टिप्सवर विश्वास, भावनांवर आधारित निर्णय, Diversification न करणे, Overtrading करणे, Long-term vision न ठेवणे, Stop Loss न वापरणे, Knowledge गुंतवणूक करणे आणि एस आय पीकडे दुर्लक्ष करणे. या चुका टाळल्यास तुम्ही मार्केटमध्ये दीर्घकाळ टिकून राहू शकता आणि चांगला नफा कमवू शकता. लक्षात ठेवा, शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी पेशन्स, नॉलेज आणि डिसिप्लिन यापेक्षा मोठं सिक्रेट नाही आहे.
या आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर सिरीजप्रमाणे प्लेलिस्ट बनवलेली आहे, नक्की पहा. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण पाहणार आहोत प्रॅक्टिकल गायडन्स. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि तुम्हाला डीमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर झेरोधा आणि एंजल वनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी investing. धन्यवाद.